या ठिकाणी आम्ही जे रास्ता रोको केलेला आहे, हा तिसरा रास्ता रोको आहे. असे आमचे जवळपास 20 रास्ता रोको होणार आहेत. आणि या ठिकाणी आमची एकच मागणी आहे, शेतकऱ्यांना तात्काळ हेक्टरी 50,000 रुपये द्या. 5,500 देऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी लाजवण्याचा प्रयत्न करू नका. कारण जर 5,500 जर हिशोब काढला, 100 गुंठ्याचा 1 हेक्टर होतंय, म्हणजे 55 रुपये तुम्ही आम्हाला गुंठा देताय. अहो साहेब, या शेतकऱ्यांचं पेट्रोल जर आलं आतापर्यंत, त्याच्यापेक्षा तुमचा टॅक्स जास्त घेतलाय. तुम्हाला गव्हर्नमेंटला टॅक्स येतो 25 रुपये पेट्रोलमधून. आमचं आतापर्यंत 10-20 लिटर पेट्रोल गेला असेल आणि आम्हाला तुम्ही 55 रुपये देता. अहो साहेब, जरा तरी लाज वाटते अशी. तुम्ही जेव्हा निवडणुका लागल्या तेव्हा आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही या ठिकाणी निश्चितच शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू. कधी करायचंय? अहो, तुम्ही लाडक्या बहिणीचे 15 देता का? आता लाडक्या बहिणीचं कुंकू कपाळावर जायची वेळ आली. आजच आत्महत्या झाली इकडे तुमच्या औंढ्यामध्ये, परवा याला तुमच्या वसमतला झाली, त्यानंतर 2 दिवसापूर्वी तुमच्या नांदेड आत्महत्या झाली. त्या ठिकाणी शेतकरीच गेला, नंतर दुपारी त्याच्या वडिलाला अटॅक आला. आज या ठिकाणी पाहिलं असेल, शेतकरी पूर्ण रस्त्यावर आलाय. त्यामुळे तात्काळ या ठिकाणी कर्जमाफी करा. या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये द्या आणि ओला दुष्काळ जाहीर करा. जोपर्यंत तुम्ही करणार नाही, या ठिकाणी पाहिलं असेल प्रत्येक गावगाड्यामध्ये जवळपास तुम्हाला सांगतो, आज 99% शेतकरीवर अवलंबून आहे आणि पूर्ण जर महाराष्ट्राचा विचार केला तर 60% शेतकरी आहे. येणाऱ्या तुमच्या जिल्हा परिषद निवडणूक असतील, पंचायत समिती निवडणूक असतील, अहो तुम्ही जसं आम्हाला या ठिकाणी कराल का, तेव्हा आम्ही सुद्धा टोलाटोली करू. अहो, तुम्ही जर एखादी प्रचार लिंगून झाले मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, या ठिकाणी तुमच्या खुर्च्या रिकाम्या राहतील, पण कोणी येणार नाही. त्यामुळे आता बस झालं तुमचं, हे तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.